नमस्कार मित्रांनो, सनई ॲग्रोमध्ये मी अंजली सनई आपले स्वागत करीत आहे. आज आपण पाऊस संपल्यावर ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात आपल्या आंबा बागेत कोणकोणती कामे केली पाहिजे, कोणती फवारणी घेतली पाहिजे, रान मारायचे कोणते औषध केव्हा व कसे वापरले पाहिजे ते आज आपण पाहणार आहोत. त्याआधी आपण बागेची सुरुवातीची कंडिशन पाहून घेऊया.
मित्रांनो, आपण इथे पाहू शकता बरेच रान वाढले आहे. आपल्या कुंपणा शेजारी पण बरेच रान वाढले आहे. मित्रांनो, कुंपणा शेजारी आलेले रान हे कुंपणापासून पाच फुटापर्यंतचे काढणे गरजेचे आहे, कारण आपण येथे पाहू शकता आपली लागवड ही जास्त करून आपल्या कुंपणा शेजारी आहे. भविष्यात जर आपल्या शेजारी गवत वेळेच कापले गेले नाही तर तेथे आग लागण्याची शक्यता जास्त असते, ज्यामुळे आपली झाडे विनाकारण होरपळण्याची शक्यता असते. तर ती सुद्धा काम आपण आता येथे करणार आहोत.
सकाळचे दहा वाजलेत. ही आपली काम करणारी छोटीशी टीम आहे.
बरेचसे बागायतदार हे बाहेरगावी राहत असल्यामुळे आपल्या बागेची देखभाल करायला दुसऱ्याच्या हाती देतात. परिणामी अज्ञानामुळे चुकीच्या पद्धतीने बागेची देखभाल होते, ज्यामुळे वित्तहानी व बागेची पण हानी होते. मित्रांनो, ऑक्टोबर नोव्हेंबर महिना हा आंबा व काजू पिकासाठी अतिशय महत्त्वाचा काळ आहे, कारण याच काळामध्ये पिकाला फुलोरा येण्याची सुरुवात होत असते.
त्यामुळे या महिन्यात रान मारायचे औषध न मारता ग्रास कटरच्या साहाय्याने ते काढावे, ज्यामुळे आपल्या जमिनीमध्ये बायोमासचे प्रमाण वाढून जमीन सुपीक होण्यास मदत होते. मित्रांनो, बरेचशी तणनाशके ही आंतरप्रवाही असतात आणि आपल्या पिकाची पाळेमुळे ही लांबवर पसरलेली असल्यामुळे आपल्या झाडावर उत्पादनावर त्याचा विपरीत वाईट परिणाम दिसून येऊ शकतो. ओपन माळरानावर ग्लायफोसेट या नावाचा घटक असलेले औषध वापरण्यास हरकत नाही, कारण हे एकमेव औषध त्यातल्या त्यात सुरक्षित मानले जाते. बाकीची सर्व तणनाशके ही सर्वांसाठीच फार हानिकारक आहेत, तर कृपया शेतकऱ्यांनी त्याचा वापर करू नये. दुसरे म्हणजे या महिन्यात झाडाची अगदी विरळ छाटणी करून घ्यावी. थोडक्यात सांगायचे झाले तर सुकलेल्या फांद्या, रोगट फांद्या, गुंतागुंती झालेल्या आतील फांद्या, जमिनीच्या दिशेने वळलेल्या फांद्या कापून टाकणे होय. असं केल्याने झाडाची ऊर्जा बचत होऊन उत्पादनात वाढ होण्यास मदत होते. तसेच झाड आजारी असेल तर ते लवकर बरे होते.
ही कामे आपण येथे यापूर्वीच केलेली आहेत. येथे आपण पाहू शकता आपल्याला झाडे कटिंग करून रेड ऑक्साईड बोर्डो पेस्ट लावलेली पण दिसत आहे ती.
आता तिसरे काम म्हणजे ऑर्गॅनिक कीटकनाशक, बुरशीनाशक व मायक्रोन्यूट्रंट्स यांची फवारणी करणे. मित्रांनो, आता ही सर्व कामे आपण येथे करणार आहोत.
मित्रांनो, आता पाऊस गेला आहे. बरेचसे बागमालक लगेचच आंबा व काजू पिकाला पाणी देण्यास सुरुवात करतात. कृपया असे करू नये. आंबा व काजू हे कोरडवाहू पीक आहे, म्हणजे या पिकाला पाण्याची जास्त गरज भासत नाही. जर आपण केलेली लागवड ही पाच सहा वर्षे जुनी असेल तर त्या पिकाला पंधरा ते वीस दिवस आड पाणी देणे गरजेचे आहे. आणि हो, फक्त मार्च महिन्यापासून पुढे हे प्रमाण आपण आठ दिवस आड असे करू शकतो, जर गरमीचे प्रमाण जास्त असेल तर. मित्रांनो, आंबा व काजू उत्पादनामध्ये पाणी नियोजनाचा रोल फार महत्त्वाचा आहे, अन्यथा उत्पादन आपल्या हातून गेल्याशिवाय राहणार नाही. निदान ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यापर्यंत तरी झाडाला पाणी देणे बंद करा. असं केल्याने झाडाची वाढ थांबते आणि झाड फुलोऱ्याच्या तयारीला लागते. ताण दिला नाही तर झाडावर फुलोऱ्याऐवजी पुन्हा नवीन फुटवा येतात आणि उत्पादन घटते.
अतिवृष्टीमुळे आपल्या बागेमध्ये बुरशीचा प्रादुर्भाव फार मोठ्या प्रमाणात वाढलेला असतो, म्हणून येथे आपण पहिली फवारणी कॉपर ऑक्सिक्लोराईड दोन पूर्णांक पाच ग्रॅम प्रति लिटर याप्रमाणे घेणार आहोत. झाडाला मोहर येणार म्हणजे किडे तयारीला लागलेले असतात, म्हणून दुसरी फवारणी पंधरा दिवसांनी तुडतुडा व थ्रिप्स नियंत्रणासाठी थायामेथॉक्सॅम किंवा इमिडाक्लोप्रिड अर्धा मिली प्रति लिटर याप्रमाणे घेणार आहोत. आणि तिसरी फवारणी म्हणजे झाडाला फुलोरा वेगाने येण्यासाठी, फुलगळ थांबण्यासाठी म्हणून Orion, boron, zinc, calcium, magnesium असलेले मायक्रोन्यूट्रिएंट मिश्रण दोन पूर्णांक पाच मिली प्रति लिटर याप्रमाणे घेणार आहोत.
प्रत्येक फवारणीमध्ये दहा ते पंधरा दिवसांचा गॅप असणे गरजेचे आहे.
मित्रांनो, बरेचसे शेतकरी वेळ व पैशाची बचत करण्यासाठी या तिन्ही फवारण्या एकत्र करून मारतात. परिणामी औषधाची रासायनिक अभिक्रिया होऊन झाडाची पाने जळून झाड आजारी पडून आपल्या उत्पादनावर याचा विपरीत परिणाम होऊ शकतो. तर कृपया असे शॉर्टकट घेणे टाळावे.
मित्रांनो, दुपारी फवारणी करणे टाळावे, अन्यथा झाडाची पाने जळण्याची फार शक्यता असते. तसंच मारलेलं औषध सूर्यप्रकाशामुळे लवकर उडून जाते. तर मित्रांनो, आंबा काजू पिकामध्ये प्रत्येक ट्रीटमेंट योग्य वेळी केली तर आपले उत्पादन नक्कीच अनेक पटीने वाढेल, फळाची गुणवत्ता वाढेल. मित्रांनो, आपण बागेमध्ये केलेल्या चुकीच्या कार्याचे परिणाम हे अतिशय सूक्ष्म असतात, ज्याचे परिणाम आपल्याला कालांतराने अतिशय गंभीर दिसून येतात. त्यामुळे शेतकऱ्यांनी याची विशेष काळजी घेणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, येथे आपली सर्व कामे झाली आहेत. आमच्याकडून आपल्याला काही मदत हवी असल्यास आम्हाला संपर्क साधा. धन्यवाद.